नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव. यासाठी मी इथं 200 ग्रॅम मटकी घेतलेली आहे, मोड आलेली. आता मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि कुकरमध्ये टाकून घेणार आहे. यामध्ये मी एक छोटा चम्मच हळद टाकणार आहे आणि मीठ टाकून घेणार आहे आणि 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कुकरची एक शिट्टी मी काढून घेणार आहे. आता तवा गरम झाल्यानंतर मी खोबऱ्याचे बारीक किस इथे भाजून घेणार आहे. खोबऱ्याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आपल्याला मटकीचा कट बनवण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. यासाठी मी ते खोबऱ्याची किस भाजून घेतलेले आहे. आता तव्यावर तेल टाकून आपल्याला कांदा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तसेच एक टोमॅटो, इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता भाजलेल्या खोबऱ्याचे किस आणि टोमॅटो आणि कांदे आपले यांची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल तापल्यानंतर आपल्याला ही पेस्ट कढईमध्ये टाकून घ्यायची आहे आणि ती परतून घ्यायची आहे. यामध्ये मी आता 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे धने पावडर, 2 चमचे गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तसेच 2 चमचे मी इथं मिसळपाव मसाला टाकून घेणार आहे आणि हे योग्य प्रकारे परतून घेणार आहे. मसाल्यामध्ये मी बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मसाल्याला तेल सुटल्यानंतर मी ही शिजवून घेतलेली मटकी टाकून घेणार आहे. तसेच चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. ही भाजी आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. मंद आचेवर गॅसवर शिजवून घ्यायची आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मटकीचा कट बनवून तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. त्यासाठी आपण आता इथं मी एक प्लेट घेतलेली आहे. यामध्ये मी सुरुवातीला मटकी टाकून घेणार आहे.
नंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि इथं माझ्याकडे हे फरसाण आहे, हे मी इथं टाकून घेणार आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाण करू शकतो. आता मी मटकीचा कट इथं टाकून घेणार आहे. तसेच थोडी कोथिंबीर व पुन्हा कांदा थोडासा बारीक चिरलेला टाकून घेणार आहे. आपण बघू शकता आपली मिसळ पाव बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा.